ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
करा. हिंदी सक्ती रद्द करा. या सरकारचं, या देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अजित पवारचा साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज हम तुम्हारे साथ हैं.
बढ़ो, काय काय?
खाली मुंडीवर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी.
आपलं आपलं चाललंय काय हो?
सर्व महाराष्ट्रातले मराठी प्रेमी असू देत, अनेक साहित्यिक, कलाकार, महाराष्ट्रातला मराठी प्रेमी प्रत्येक नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी होण्यास उत्सुक आहे आणि
आमचा एकच या महाराष्ट्रामध्ये मराठी संस्कृतीवर, मराठी भाषेवर घाला घालण्याचं काम हे रेशीमबागेतल्या आदेशावरून चालू झालेलं आहे. जाणून बुजून या महाराष्ट्रामध्ये तिसरी भाषा हिंदी सक्तीचं करण्याचं हे केंद्र सरकारच्या आडून हे देवेंद्र फडणवीसांनी षडयंत्र केलेलं आहे. बाल मन वयामध्ये ज्या लहान मुलांना आईच्या मायाची आणि मातृत्वाची जी गरज असते, याच्यापेक्षा हे सवतीच्या लेकराप्रमाणे या महाराष्ट्रावर प्रेम करण्याचा प्रयत्न करायला लागलेत. या महाराष्ट्राची संस्कृती बुडवण्यासाठी, या महाराष्ट्राला अधोगती करण्यासाठी जाणून बुजून हे जे षडयंत्र आहे, ह्या षडयंत्राच्या विरोधात सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी हिंदी सक्ती विरोधात गेल्या 4 महिन्यापासून
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा.
महाराष्ट्रामध्ये अर्धा देश इथं जगतोय, मुंबईमध्ये अर्धा खातात, इथं पितात. मग खरं तर महाराष्ट्राला हिंदी सक्तीची गरज नाही, तर देशाला मराठीची गरज आहे. त्याच्यामुळं देशात मराठीची सक्ती करण्यात यावी. असलं जर देवेंद्र फडणवीसाचं कपट डोक्याचं राज्य इथं चालवायचं असेल तर देवेंद्र फडणवीसाचं असलं आम्ही षडयंत्र खपवून घेणार नाही. पुढच्या काळामध्ये शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड केल्याशिवाय राहणार नाही. त्याचा परिणाम भोगायची आम्ही तयारी ठेवलेली आहे.
मराठी ही फक्त भाषा नसून या महाराष्ट्राचा सन्मान आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि केंद्र सरकारच्या दबावाखाली राज्य सरकारनं हा जो मराठी सक्तीचा निर्णय घेतलेला आहे याच्यासमोर महाराष्ट्र कधीही झुकणार नाही. आणि जर हे गळचेपी करत असतील आणि जर उद्याच्याला हे रद्द करणार नसतील तर आज आंदोलन महाराष्ट्रात होतंय, उद्या आंदोलन तालुक्या तालुक्यात होईल, गावागावात होईल, गल्ली गल्लीत होईल, महानगरपालिकेच्या प्रत्येक वार्डात होईल, अशी या ठिकाणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जाहीर चेतावणी देतोय.
जर देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये सक्ती करून जर लादत असतील, आम्ही सोलापूर जिल्ह्यातील जे शिक्षण खातं आहे, महापालिकेचा शिक्षण विभाग असू दे, जिल्हा परिषदेचा प्राथमिक शिक्षण विभाग असू दे, त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या तोंडाला काळा पासून त्या सोलापूर शहरामध्ये आता वारीच्या काळामध्ये जे पालकमंत्री येतात त्या चंड पालकमंत्र्याला आम्ही अडवण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करणार आहे.